धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारून पसार झालेले दोन आरोपी 2 तासाच्या आत अंबड पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 जूनला रात्री समाज मंदिरासमोर अंबड येथील प्रशांत सुभाष भदाने या सुफियान अनिस अत्तार आणि त्याचा मित्र विकी बंटी प्रसाद यांनी मागील भांडणाची कुरापत काढून त्याच्याजवळील धारदार हत्यार आणि प्रशांत भदाने यास डोक्यात आणि चेहऱ्यावर मारून जीवे ठार मारले. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपाखरे आणि अंमलदार यांनी CCTV footage तपासून अवघ्या 2 तासात सुफियान अनिस अत्तार आणि विकी बंटी प्रसाद यांना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाने अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, दीपक बागुल, पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग मुनावत, नितीन फुलपगारे, संदेश पाडवी, योगेश साळुंखे, पोलीस हवालदार राहुल जगझाप, पोलीस नाईक गुंड, पोलीस अंमलदार मयूर पवार, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, राकेश पाटील, विष्णू जाधव, गणेश कोठोळे, संदीप डावरे, तुषार मते, गणेश धनकर, उल्हास गांगुर्डे, शिवाजी गुंजाळ, गजानन पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.